हॅलो सर, मी आरती बोलते.
कोण कोण? भारती कोण?
भारती नाही हो सर, आरती.
हां, आरती हो. हां, बोला की मग, काय काम आहे?
सर, तुम्ही फ्री असाल तर 2 मिनिट बोलू शकता का?
का मॅडम, 2 मिनटं? ते 2 बिन मिनटं नाही, तुम्ही 2 घंटे फोन करा, मी बोलायला तयार आहो. सकाळ, संध्या, दुपार गे करा दुपारी.
सर, तुमच्यासाठी कंपनीने एक ऑफर काढली आहे.
का म्हणता मॅडम, फक्त का मजासाठी ऑफर आहे का?
हो सर, फक्त तुमच्यासाठी.
हां, मग लवकर सांगा मॅडम, मग का ऑफर आहे मग?
तुमच्यासाठी एक पोस्टपेड ऑफर आहे.
का मग मलेच कसली ऑफर आहे?
पोस्टपेड ऑफर आहे सर.
का मॅडम, मला काही समजत नाही, तुम्ही मराठीत सांगता का?
हे बघा सर, जसं तुम्ही कॉल करायच्या अगोदर रिचार्ज करता, पण सर, आता जी तुम्हाला ऑफर मिळत आहे त्यामध्ये एक महिना तुम्ही फ्रीमध्ये बोलू शकता.
का मॅडम, मी जर चार पाच जणाबरोबर जर बोलत राहिलो ना, जर ते तुमचा ऑफर मग घेऊन मी अंगावर कर्ज करून का मतलब आहे मग?
सर, ऐकून तरी घ्या. ऑफरचा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे.
करून का? आता हे इंटरनॅशनल आहे का हो मॅडम?
पहिले सर, तुम्हाला फक्त नॉर्मल कॉल करता येत होता, पण आता तुम्ही इंटरनॅशनल कॉल करू शकता. इंटरनॅशनल कॉल म्हणजे सर, बाहेर देशात तुम्ही कोणाशीही बोलू शकता.
तुम्ही काय येड्या बिड्या झाल्या का मॅडम?
काय झालं सर?
बाहेर देशात फोन करायला ते का मजी का सासू राहते का मॅडम?
तुम्ही काय करा सर, तुमचा ॲड्रेस मला सांगा, कंपनीचा एक माणूस येईल, तुम्हाला तो ऑफर समजावून सांगेल.
तुम्ही त्या माणसाला कायले पाठवता मॅडम? तुम्हीच या ना, मी तुम्हाला चहा पाजतो ना.
मी नाही येऊ शकत सर, तुम्ही तुमचा ॲड्रेस सांगा.
घ्या मग, अजयपूर.
सर, तुम्ही लँडमार्क सांगू शकता का?
मराठीत सांगा मॅडम, ते मले असं लँड पँड हे मले नाही समजत बाबा.
लँडमार्क कळत नाही का सर तुम्हाला?
ते तसं काही कळत नाही, म्हणूनच तर तुम्हाला विचारतो ना तुम्हाला.
काय करा, गावातलं प्रसिद्ध ठिकाण सांगा.
ते गावाचं प्रसिद्ध त्या ठिकाण ते जाऊ द्या, तुम्ही गावात विचारा ना, माझं नाव कोणी सांगन डायरेक्ट ॲड्रेस.
बरं, चालते सर.
मग कधी येत आहे मॅडम?
मी नाही येत, कंपनीचा एक माणूस येईल.
हे बा मॅडम, तुम्ही जर येत असाल तर मी ऑफर घेतो, नाही तर नाही घेत बाबा.
बरं, बघते सर, मीच येते.
हे काही बघू बिगू नका मॅडम, तुम्हाला काय मग तुम्हीच या.
हो, चालते, मीच येते. ठेवू का मग सर?
हो घे, चालते घे, ठेव.